श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Sonali New Shareing या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की श्रावण मासामध्ये एकूण किती सोमवार आहेत आणि कोणत्या सोमवारी कोणती शिवमूठ आहे, त्याचबरोबर शिवमूठ अर्पण करताना कोणता मंत्र म्हणावा, त्याचबरोबर महादेवाची महिनाभर केली जाणारी अत्यंत प्रभावी अशी सेवा, ही सेवा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा महादेव पूर्ण करणार आहेत. जेव्हा भगवान विष्णू क्षीरसागरामध्ये शयन करण्यासाठी जातात तेव्हा पृथ्वीचा कार्यभाग हा श्रावण महिन्यामध्ये महादेव सांभाळत असतात. त्यामुळे यावेळी महादेवाची केलेली सेवा कधीही वाया जात नाही. आणि श्रावणी सोमवार आणि पूर्ण श्रावण महिना हा महादेवांच्या पूजेसाठी समर्पित असतो. या महिन्यामध्ये आपण जितकी सेवा करू, जितकी पोथी पारायण करू, तितकंच त्याचं फळ हे आपल्याला इतर महिन्यांपेक्षा अधिक मिळत असतं. या महिन्यामध्ये आपल्याला महादेवाची एक अत्यंत आणि प्रभावी सेवा करायची आहे, ती कोणती हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना हा प्रामुख्याने व्रतवैकल्याचा महिना असतो. आषाढी अमावस्येला या वर्षी आषाढ अमावस्या, दीपपूजन आणि गुरुपुष्यामृत हा असा अमूल्य पर्व, हा असा दुर्मिळ योग आलेला आहे. आणि या दिवशी आपल्याला पूर्ण घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. गुरुवारी आपण कुठलंही स्वच्छतेचं कार्य करत नाही, फरशी पुसत नाही, पण यावर्षी आषाढी अमावस्या आलेली आहे आणि अमावस्येच्या दिवशी घरामध्ये साफसफाई स्वच्छता करण्याला खूप महत्त्व आहे. त्याबरोबरच या दिवशी दिव्यांची पूजा देखील केली जाते आणि गुरुपुष्यामृत योग आहे, या दिवशी गुरुची सेवा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी सोनं खरेदी करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि याच्या दुसऱ्या दिवसापासूनच श्रावण महिन्याची सुरुवात होते. त्याआधी घर स्वच्छ करून आपल्याला श्रावण महिन्यातील पूजेसाठी, ग्रंथ वाचण्यासाठी घर हे सज्ज करायचं असतं. आणि या वर्षीचा पहिला श्रावणी सोमवार हा 28 जुलैला आहे. यावर्षी 28 जुलैला पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे आणि त्या दिवशी शिवमूठ ही तांदूळ आहे. त्यानंतरचा दुसरा श्रावणी सोमवार हा 4 ऑगस्टला आलेला आहे आणि त्या दिवशी शिवमूठ ही तीळ आहे. त्यानंतरचा श्रावणी सोमवार हा 11 ऑगस्टला आलेला आहे आणि त्या दिवशी शिवमूठ ही मूग आहे. त्याचबरोबर पुढचा श्रावणी सोमवार हा 18 ऑगस्टला आलेला आहे आणि त्या दिवशीची शिवमूठ ही जवस आहे. यावर्षी एकूण 2025मध्ये एकूण 4च सोमवार आहेत आणि या चारही सोमवारी जी शिवमूठ मी सांगितली आहे तीच तुम्हाला अर्पण करायची आहे. त्याबरोबरच काही वेळा आपण शिवमूठ घरून घेऊन जात नाही, इतरांकडून मागून घेतो, तर तसंही न करता शिवमूठ ही आपल्याला आपल्या पैशानेच खरेदी करून घेऊन मगच ती शिवावरती अर्पण करायची आहे. शिवमूठ ही नेहमी महादेवाच्या पिंडीवरतीच अर्पण करावी. काही ठिकाणी महादेवाची मूर्ती असते आणि काही ठिकाणी फोटो देखील असतो, पण त्या ठिकाणी शिवमूठ अर्पण न करता ती आपल्याला फक्त महादेवाच्या पिंडीवरतीच अर्पण करायची आहे.
शिवमूठ अर्पण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो, जेणेकरून आपली प्रार्थना ही थेट देवाजवळ पोहोचत असते. तर तो मंत्र आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा, मनातील इच्छा पूर्ण कर देवा. अशा प्रकारे आपल्याला शिवमूठ म्हणून आपली जी शिवमूठ असणार आहे ती महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायची आहे. महादेवाच्या पिंडीवरती एकूण आपल्याला 3 वेळा शिवमूठ अर्पण करायची आहे. जास्तही नाही आणि कमीसुद्धा नाही. शिवमूठ ही आपल्याला 3च वेळा अर्पण करायची आहे, 3 वेळा मंत्र बोलायचा आहे. असे केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा महादेव पूर्ण करणार आहेत. श्रावणी महिन्यामध्ये श्रावण सोमवार करण्याला आणि शिवमूठ अर्पण करण्याला खूप महत्त्व आहे. म्हणून या महिन्यामध्ये एकूण 4 सोमवार आपल्याला करायचे आहे आणि आपल्या महादेवाला शिवमूठ अर्पण करायची आहे. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर महादेवाची एक अत्यंत साधी आणि सोपी सेवा आहे. ती जर केली तर कुठलंही संकट असू दे, कुठलंही कसलंही कार्य असू दे, ते पूर्णच होणार आहे. तर ती सेवा कोणती आपण बघूया. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला रोज महादेवाच्या पिंडीवरती 108 बेलपत्रांनी अभिषेक करायचा आहे. एक एक बेलपत्र वाहताना तुम्ही ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जाप करू शकता. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला कुठेही बाहेर जायची गरज नाही. घरामध्येच रोज नित्य देवपूजा झाल्यानंतर पाटावरती तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर ते तुम्हाला स्थापन करायचं आहे. त्या शिवलिंगावरती आपल्याला महादेवाचं नाव घेऊन एक एक बेलपत्र हे 108 वेळेला व्हायचं आहे. आधीच बेलपत्र ही वेगळी मोजून ठेवावीत, म्हणजे वेळेला गडबड होणार नाही. त्याचबरोबर जर तुमच्याकडं महादेवाचं शिवलिंग नसेल तर तुम्ही वाळूचं शिवलिंग तयार करू शकता किंवा फुलांचं देखील शिवलिंग तयार करू शकता, पण फोटोवरती आणि मूर्तीवरती चुकूनही अभिषेक करू नका. त्याबरोबरच पूर्ण महिनाभर बेलपत्र हे उपलब्ध होत नाही झालं तरी खूप महाग असतात, म्हणून बेलपत्र जर तुमच्याकडे नसेलच तर तांदूळ 108 तांदूळ घेऊन देखील तुम्ही अशाच प्रकारे पूर्ण महिनाभर सेवा करू शकता. श्रावण महिन्यामध्ये बेलपत्र हे खूप महाग मिळतं, पण बेलपत्राचा एक नियम असतो. बेलपत्र हे 5 दिवसांपर्यंत शिळे होत नाही. एकदा जर तुम्ही चांगले बघून बेलपत्र आणले आणि त्याचा अभिषेक तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती केला आणि दुसऱ्या दिवशी तेच बेलपत्र एका भांड्यामध्ये घ्यायचे आणि ते पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पुन्हा त्याच बेलपत्राचा अभिषेक तुम्ही महादेवावरती करू शकता. म्हणजे तुम्हाला 5 दिवसानंतर दुसरे बेलपत्र आणावे लागतील, कारण बेलपत्र हे 5 दिवसांपर्यंत शिळे होत नाहीत. महादेवाची ही सेवा आपल्याला संपूर्ण महिनाभर करायची आहे. या सेवेमध्ये खंड पडता कामा नये. जर तुम्हाला मासिक धर्म आला तर त्या 5 दिवसांमध्ये तुम्ही ही सेवा बंद करा. पण इतर काही वेळा जर तुम्हाला गावाला येणं जाणं झालं तर एकच दिवस जा किंवा 2 दिवस जा, नंतर तुम्हाला दिवसभरात 2दा ही सेवा करावी लागेल. या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत माझ्याकडून सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकाने आपल्या घरामध्ये खूप सारे पोथी पाठ वाचून महादेवाची आपल्यावरती कृपा करून घ्यावी हीच मी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.